मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
प्राचीन योग कलेला आशियाई खेळांमध्ये सहभागी करून घेण्यास आशियाई ऑलिम्पिक परिषदेनं संमती दर्शवल्यामुळे येणाऱ्या ऑलिम्पिक खेळामध्ये योगा संदर्भातील प्रात्यक्षिक खेळ दिसणार आहेत. ही भारतीयांसाठी गौरवाची बाब असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रयत्नांना यश आलंय. सुमारे 5000 वर्षांपूर्वीपासून भारतामध्ये योग अभ्यास केला जातोय. यामुळे मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. या योगाचा अभ्यास भारतासह पाश्चिमात्य देशांमध्येही मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यापासून होणारे फायदेही त्यांना दिसू लागल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जावा असं मत मांडलं होतं. त्याला संयुक्त राष्ट्रसंघानं पाठिंबा दिला. 2014पासून 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. भारतीय ऑलिम्पिक संघाच्या अध्यक्ष श्रीमती PT Usha यांनी नुकतीच केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान प्रतापराव जाधव यांनी आशियाई खेळामध्ये योगाचा समावेश झाला पाहिजे याबाबत इच्छा प्रकट केली होती. त्या संदर्भाचा प्रस्तावही आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या कार्यकारी मंडळाकडे पाठवण्यात आला होता.
या बोर्डानं आशियाई खेळामध्ये योगाचा सहभाग करण्यासंदर्भात सहमती दिली आहे. आता आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या आमसभेची सप्टेंबर महिन्यात सभा होणार असून या सभेमध्ये मंजुरात मिळाल्यानंतर आशियाई ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये औपचारिक रूपानं योगाला स्थान मिळणार आहे. भारतीय प्राचीन योग कलेला आशियाई ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये समावेश होणं ही 140 करोड भारतीयांचा गौरव असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आंतरराष्ट्रीय स्तरावर योगाला मानाचं स्थान मिळाल्यानंतर येणाऱ्या ऑलिम्पिक खेळ प्रकारामध्येही योगाचा समावेश होत असल्याबद्दल केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी समाधान व्यक्त केलं आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.